नमस्कार, मी मयुरी आणि स्वागत आहे तुमचं रेसिपी विथ मयुरी आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत शिल्लक राहिलेला कणकेपासून अतिशय चटपटीत पदार्थ. मी लसूण घेतलाय, त्याला किसणीने या पद्धतीने बारीक किसून घ्यायचे किंवा तुम्ही याला बारीक ठेचून पण घेऊ शकता. मी मेल्ट झालेलं बटर घेतलेलं आहे, यामध्ये अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स टाकायचे, लसूण, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, याला आता व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. यामध्ये मीठ घालण्याची गरज नाही, कारण बटरमध्ये असतं आणि आपण कणकेमध्ये पण वापरलेलं आहे. आता मी थोडंसं कणिक घेतलंय, याच्या आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटून घेतली, आता यावर बटर गार्लिकचं मिक्सचर लावून घ्यायचे, हातानेच व्यवस्थित लावून घ्यायचे म्हणजे एकसारखं लागतं. याला आता या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे. याला मी आता कोरडं पीठ लावून घेतलंय, हलक्या हाताने याला लाटून घ्यायचे. तुम्ही याला त्रिकोणी, चौकोनी किंवा गोल ज्या शेपमध्ये पाहिजे त्या शेपमध्ये हा पराठा लाटून घेऊ शकता. एकदम हलक्या हाताने हा पराठा लाटून घेतलेला आहे. तुम्ही तवा गरम करून घेतलाय, यावर हा पराठा टाकून आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. याला मी वरतून तेल लावून घेते. तुम्ही बटर, तेल, तूप काही पण वापरू शकता. दोन्ही साईडनी पण तेल लावून व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं आहे. आपला बटर गार्लिकचा पराठा तयार आहे. एकदम झटपट बनतो आणि मुलांना खूप आवडतो या पद्धतीचा. आता हा पराठा आपण काढून घेऊ. या पद्धतीनेच बाकीचे पराठे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. तर आपला शिल्लक राहिलेला कणकेपासून अतिशय चटपटीत आणि चमचमीत पदार्थ तयार आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय छान बनतो हा पराठा. लहान मुलांना तर अतिशय आवडतो. तुम्ही या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.